जय मल्हार पत्रकार संघाच्या दिनदर्शिका प्रकाशन सोहळा थाटात. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मकर संक्रांत सणाचे औचित्य अणदूर, तालुका तुळजापूर येथील जय मल्हार पत्रकार संघाच्या वतीने 2025ची दिनदर्शिका प्रकाशन व अणदूरच्या दीपस्तंभाचा कृतज्ञता सन्मान सोहळा मान्यवरांच्या हस्ते मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते मराठी वृत्तपत्राचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नीलकंठेश्वर मठाचे मठाधिपती शिवयोगी शिवाचार्य महास्वामी होते, तर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूरचे सह अध्यक्ष सद्गुरू हरिभक्त परायण गहिनीनाथ महाराज औसेकर, आमदार राणा जगजितसिंह पाटील, तुळजाभवानी साखर कारखान्याचे चेअरमन सुनील चव्हाण, अणदूर गावचे सरपंच रामचंद्र दादा आलुरे, ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर जितेंद्र कानडे, उपसरपंच डॉक्टर नागनाथ कुंभार, माजी सरपंच महादेव आप्पा आलुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पत्रकार संघाच्या वतीने अणदूरचे दीपस्तंभ माजी मंत्री मधुकरराव चव्हाण, सेवानिवृत्त मुख्याध्यापक बाबूराव कुलकर्णी, नीलकंठ नरे, बाबूराव घोडके या 90 वर्षावरील ज्येष्ठांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्र संचालन प्राध्यापक डॉक्टर संतोष पवार यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जय मल्हार पत्रकार संघाचे श्रीकांत अणदूरकर, चंद्रकांत हगलगुंडे, दयानंद काळुंके, चंद्रकांत गुड्डू, शिवाजी कांबळे, शिवशंकर तिरगुळे, सचिन तोग्गी, संजीव आलुरे यांनी परिश्रम घेतले.
योग्य न्याय वागणूक देण्याची, परंतु दुर्दैवाने परिस्थिती जी आहे ती समाजातली थोडी वेगळी होत चाललेली आहे. त्यामुळे आपली जबाबदारी अधिक वाढलेली आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक विनंती मीही करणार आहे की सकारात्मकता आणण्याच्या बाबतीत आपण जास्त पुढाकार घेणं गरजेचं आहे. आई तुळजाभवानीचा आपला हा सर्व परिसर आहे, खंडेरायाचा आपला हा सर्व परिसर आहे हा, आणि एक वेगळी विचारधारा आपल्या भागामध्ये आणण्याचा आपला प्रयत्न निश्चितपणे असायला हवा, सकारात्मकता आणण्याचा निश्चितपणे प्रयत्न असायला हवा. परवा दिवशी शिर्डीला होतो, रात्री दर्शन घेतलं आणि काल सकाळी तास 2 तास शिर्डीमध्ये तिथे जे काही देवस्थानाचं काम आहे ते आवर्जून बघितलं. आणि आज एक संकल्प करायचा आहे आपण सर्वांनी मिळून. काल जे काही बघायला मिळालं, चर्चा झाली, आई तुळजाभवानीच्या मंदिराचा आपण जीर्णोद्धार सुरू केलाय, बरोबर आहे? माहिती का नाही सगळ्यांना? सुरू केलाय. परवा औसेकर महाराज परवा आवर्जून गेले होते, तिथे सुरू झालेलं काम जे आहे ते त्यांनी देखील बघितलंय. आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपल्या मंदिराचं शिखर जे आहे ते आपल्याला सोन्याचं करायचं.
आज संक्रांतीच्या निमित्ताने आपण हा संकल्प करूया. मला वाटतं की सर्वांनाच हा विषय जो आहे तो योग्य वाटेल आणि या अनुषंगाने चव्हाण साहेबांचं मार्गदर्शन, ज्येष्ठांचं मार्गदर्शन घेऊन आपल्याला मंदिरामध्ये आता जे बदल करायचे, गाभाऱ्याच्या बाबतीत आपण ठरवलं होतं, परंतु आता काल जे काही मला बघायला मिळालं, जे समजलं, त्याच्यानंतर मात्र मला वाटतं की हे आपण करायला काही हरकत नाहीये आणि सर्वांच्या सहकार्याने, कोणा एकट्याचा हा विषय नाहीये, आपण सर्वांनी मिळून आपल्या महाराष्ट्राच्या कुलस्वामिनीच्या मंदिराचा कळस जो आहे, कळस नाही माफ करा, शिखर, शिखराचं आपण बोलतोय, शिखराच्या अनुषंगाने ही प्रक्रिया करायचं हे साधारण आज आपण संकल्प करूया, ही देखील विनंती करतो पत्रकारांसाठी. किंवा काहीतरी लागतं ना, पण आम्ही काल हे अनाऊन्स करणार होतो, त्यापेक्षा आज आवर्जून सांगू म्हटलं तर आपल्या सर्वांचं सहकार्य, आशीर्वाद लाभावे ही विनंती करतो. आपण आवर्जून मला बोलवलं, आम्हाला बोलवलं, आदर सत्कार केला, त्याबद्दल परत एकदा मनापासून आभार व्यक्त करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नुसतं फोन करून आले का पैसा द्या ना. मी त्यांना विचारलं, अहो बजेटच नाही, बजेट नाही म्हणून त्यांनी काय करा, किती पाटकरी लागते त्याला त्यांना नाही, रोजंदारीवर पाटकरी. म्हणजे ही अवस्था पाहिली असून की आम्ही विकास विकास तोंडाने पेपर, कारण म्हणजे पेपरवाले देखील लिहितात, खूप चांगले लिहितात, काय जाऊन बघितलं तरी लिहितात, पण हे काय लिहित नाही, शेतकऱ्यांबद्दल काय लिहित नाही. शेतकरी मला सोयाबीन पेपरमध्ये दिलं नाही, राग आला कुणाला, राज्य करतात. मला फोन आला, मुंबईत फोन आला, अहो काय तुम्ही आमच्यावर टीका करताय? पुन्हा की 25% सोयाबीन करताय, फक्त 25, बाकीचं काय करावं लोकांनी? असे अनेक प्रश्न आहेत. मी जरी आज राजकारणामध्ये सक्रिय नसलो तरी सुद्धा ज्या लोकांनी, ज्या पिढ्यांनी मोठ्या मोठ्या सहकार्य केलं त्यांच्याकरता मी सत्तेत नसलो तरी मी झगडत राहणार, कोणाची भीती बाळगणार मी कार्यकर्ता.
तुझे दोन पाणी मिळाले. आल्या आल्या स्टेजवर सत्कार व्हायच्या आधी ते भांडण नव्हतं, तर शेतकऱ्यासाठी अधिकाराचा लढा होता. असं नेतृत्व पुन्हा होणं नाही इतकं लक्षात ठेवा.
एक दैदिप्यमान नेतृत्व, कणखर नेतृत्व. अहो, आता तर मी बघतो, आता या लोकांनी, अलुरे गुरुजी असतील, आदरणीय चव्हाण साहेब असतील, यांनी विचाराला बैठक केली. विचाराला बैठक. माणूस कधी शरीरानं स्थिर पाहिजे, मनाने स्थिर पाहिजे आणि बुद्धीनं स्थिर पाहिजे. आणि पैसा असो अथवा नसो, पण शेतकऱ्यांसाठी नाही, आपल्या तालुक्यातील प्रत्येक माणसाच्या कामासाठी लढणारं नेतृत्व असलं पाहिजे. ते नेतृत्व म्हणजे आदरणीय अलुरे गुरुजींचं असतं, आदरणीय मधुकररावजींचं असतं. त्यांनी म्हटलेलं खरं आहे, महाराष्ट्राच्या इतिहासात एकाच मातीतून दोन आमदार तयार होणारं गाव म्हणजे अणदूर गाव आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. या अणदूरमध्ये आदरणीय गुरुजींनी सांगावं, साहेबांनी ऐकावं, आदरणीय साहेबांनी ऐकावं, आदरणीय गुरुजींनी ऐकावं. प्रतिष्ठेसाठी कधीही पद घेतलं नाही, ते पद तालुक्याच्या विकासासाठी घेतलं, हे त्यांचं मुख्य कर्तव्य आहे, ते लक्षात घ्या. कधी त्या पदासाठी ते लढले नाही. कधीही आपण आपला वेळ, आपलं काम आज त्यांनी याच्यासाठी दिलं. मला आदरणीय साहेबांचा अभिमान याच्यासाठी वाटतो की आज गावातलं मंदिर असेल, तालुक्यातलं मंदिर असेल, त्याच्या समोर वारकऱ्यांना आणि आध्यात्मिक क्षेत्रातल्या काम करणाऱ्या लोकांना सभा मंडप करून देण्याचं एक धाडसी निर्णय यांच्या काळात झाला, इतकं लक्षात घ्या. आणि असंच काम त्यांच्या हातून होत राहावं. बोलायचं खूप आहे, मलाही सोलापूरला परत कार्यक्रम आहे आणि म्हणून आज या पत्रकार संघाने एक कार्यक्रम घेतला. कार्यक्रम घेतल्यानंतर कुलकर्णी गुरुजी, जाऊ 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 कुलकर्णी आणि यांचं ब्रीद वाक्य आहे. खरं तर आता मल्हार देवाचा मोठा उत्सव चालू आहे सध्या आणि तो उत्सव मी परवाच्या दिवशी मलकापूरला जाऊन त्यांच्या चरणावर मस्तक ठेवून आलो. मी वर्षात एकदा मलकापूरला जातच असतो दर्शन घ्यायला, पण या वयात सुद्धा आमदार साहेब मला म्हणाले, अहो तुम्ही मला सांगितलं असतं तर मी तिथं आलो असतो. म्हणजे इतकं अजूनही तरुण तडफदार नेतृत्व आहे. पण मला खरं तर या जय मल्हार पत्रकार संघाचं ब्रीदवाक्य फार आवडतं, सज्जनाचा स्वीकार आणि दांभिकावर प्रहार खरं तर ही काळाची गरज आहे, ही काळाची गरज आहे. आज दांभिकाला जिथल्या तिथं जर ठेचलं तर दांभिक पुन्हा निर्माण होणार नाही, इतकं लक्षात घ्या. दांभिकाला जर तुम्ही प्रोत्साहन देताल, ते दांभिक आहे म्हणून त्याच्या मनासारखं जर वागायला जाताल तर पुन्हा कालांतराने आपल्याला अडचण निर्माण होती. म्हणून दांभिकाला जेव्हाच्या तेव्हा ठेचलं पाहिजे. असा एक दृष्ट लागणारा कार्यक्रम. आणि खरं तर आज मकर संक्रांतीचा सण, आज संक्रांतीवर खूप बोलायसारखं आहे. मकर राशीत कसा प्रवेश करतो, संक्रमण कसं होतं, तो सूर्य काय काय होतो, त्याचा खूप मोठा इतिहास आहे. आज मी पहाटे 4:30 पासून आज माझी पूजा चालू होती, कारण पत्रकारांनी मला बोलावलं, अंदुरकरांचा फोन आला की आपण महाराज यायला पाहिजे. म्हणलो काय कार्यक्रम आहे?
ಪ್ರಾತಸ್ಮರಣೀಯ ಆರಾಧ್ಯ ಗುರುವಿನನ್ನು ಸ್ಮರಣೆ ಮಾಡಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಜಯ ಮಲ್ಹಾರ್ ಪತ್ರಕಾರ ಸಂಘ ಅಣದೂರ್ ಸತ್ಕಾರ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿರುವಂತಹ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಬಂದು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡಿರುವಂತಹ ಹರಿಭಕ್ತ ಪಾರಾಯಣ ಗೈನಾನಂದ್ ಮಹಾರಾಜರಲ್ಲಿ, ಸತ್ಕಾರ ಮೂರ್ತಿಗಳಲ್ಲಿ, ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಆಗಮಿಸಿರುವಂತಹ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಲ್ಲಿ ಎನ್ನ ಅನಂತ ಶರಣು ಶರಣಾರ್ಥಿಗಳು. आपल्याला मराठी जमत नाही म्हणून दोनच शब्द कन्नडमध्ये बोलून मग ಖರೆ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಅಜಯ್ ಅಂದೂರ್ಕರ್ ಅವರು, ಆಮೇಲೆ ತೊಗ್ಗೆ, ನಮ್ಮ ಸಚಿನ್ ತೊಗ್ಗೆ, ಪತ್ರಕಾರ ಸಂಘ ನಮ್ಮ ಮೇಲೆ, ನಮ್ಮ ಮಠದ ಮೇಲೆ ಬಹಳಷ್ಟು ಪ್ರೀತಿ ಅವರು. ಅವ್ರು ಯಾವುದೇ ಏನೇ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇದ್ರು ಕೂಡ ನನಗಿಲ್ಲ ಅನ್ನಂಗಿಲ್ಲ ಅವ್ರಿಗೆ. ಆಮೇಲೆ ಏನೇ ಇದ್ರು ನಮ್ಗೆ ಅವ್ರು ಹೇಳ್ತಾರೆ. ಇಲ್ಲಿ ಸತ್ಕಾರ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇವತ್ತು ಗುರುಜಿ ಇಲ್ಲ, ಚವ್ಹಾಣ ಸಾಹೇಬ್ರು ಅಂದ್ರೆ ಬರೀ ಒಬ್ಬ ರಾಜಕೀಯ ವ್ಯಕ್ತಿ ಅಲ್ಲ, ಅದು ಸರ್ವಸಾಮಾನ್ಯ ಶೇತಕರಿ ಮನುಷ್ಯರ ಕೂಡ ಹೌದು.
ಅವ್ರಿಗೆ ಪೂರ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಸಾಹೇಬ್ರು ಸಾಹೇಬ್ರು ಅಂತೀರಿ ಇವತ್ತು ಖರೆ. ನಾವೆಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಊರಾಗ ಅಣ್ಣನೇ ಅನ್ನೋರು, ಈಗಲೂ ಅಣ್ಣನೇ ಅಂತೀವಿ. ನಮಗೆ ನಾವು ಹಿಂಗ ಸಾಹೇಬರು ರಾಜ್ಯ ಮಂತ್ರಿ ಆಗ್ಯಾರ ಅಂತ ನಮ್ಗೆ ಎಂದೂ ಅನಿಸ್ಲಿಲ್ಲ. ಯಾಕಂದ್ರೆ ಅವ್ರ ವರ್ತೂರ್ಕಿನ ಹಂಗೈತೆ ಅಂತ. ನಾನು ಆಮದಾರ್ ಅದೀನಿ, ಖಾಸದಾರ್ ಅದೀನಿ, ದೊಡ್ಡ ಪದವಿ ಮ್ಯಾಗ ಅದೀನಿ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು ಯಾವಾಗಲೂ ಅವ್ರಿಗೆ ಭಾವನೆ ಬರ್ಲಿಲ್ಲ. ಆ ರೀತಿಯಾದ ಅವ್ರು ನಡ್ಕೊಂಡಿಲ್ಲ. ಸಣ್ಣ ಹುಡುಗರು ಮಾತಾಡ್ತಿದ್ರು ಕೂಡ ಅವ್ರು ಮಾತಾಡ್ಕೊತೇ ಹೋಗೋರು. ಮಾತಾಡಲಾರ್ದಂತ ಮನುಷ್ಯ ಸಹಿತ, ದುಕಾನ್ದಾಗ ಕೂತಿದ್ದ ಮನುಷ್ಯ ಸಹಿತ ಕರೆದು ಮಾತಾಡೋರು. ಈ ಅಣದೂರಿನ ಮಣ್ಣಿನ ಒಂದು ಗುಣಧರ್ಮ ಏನಂತಂದ್ರೆ, ಇದು ಬಹಳ ಶ್ರೇಷ್ಠವಾದಂತಹ ಈ ಅಣದೂರಿನ ಮಣ್ಣಲ್ಲಿ ಮರಾವೆ ಉರಾವೆ ಕೀರ್ತಿ ರೂಪಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರಲ್ಲ, ಅವರು ಮಾಡಿರುವಂತಹ ಒಂದು ಕಾರ್ಯ ಬಹಳ ಅದ್ಭುತ. ಅದು ತುಳಜಾಪುರ ತಾಲೂಕಿನ ಭಗೀರಥ ಅವರು. ಚವ್ಹಾಣ ಸಾಹೇಬರ ಕಾಲದಲ್ಲಿ ಈ ನೀರಿನ ಕ್ರಾಂತಿ ಏನಾಗೈತಲ್ಲ, ತಲಾವು ತುಂಬುವ ತಲಾವುಗಳನ್ನ ಮಾಡೋದು, ಬಹುಶಃ ನಮ್ಮ ತುಳಜಾಪುರ ತಾಲೂಕದಲ್ಲಿ ಆದಂತಹ ಒಂದು ತಲಾವಿನ ಕೆಲಸ, ಚವ್ಹಾಣ ಸಾಹೇಬರು ಮಾಡಿದಂತಹ ಕೆಲಸ ಯಾವ ತಾಲೂಕಿನಲ್ಲಿ ಕೂಡ ಆಗಿಲ್ಲ. ಅಷ್ಟೊಂದು ತಲಾವುಗಳನ್ನು ಅವರು ನಮ್ಮ ತಾಲೂಕಿನಲ್ಲಿ ಕಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ಇವತ್ತು ತುಳಜಾಪುರ ತಾಲೂಕಿನ ಪ್ರತ್ಯೇಕ ಶೇತಕರಿ ಬಹಳ ಸುಖಿ ಅದಾನ. ಇಲ್ಲಿ ಆಮದಾರ್ ಬಂದಾಗ ನಮ್ಮ ಮಹಾರಾಜರು ಹೇಳಿದ್ರು, ಏಕನಾಥ್ ಮಹಾರಾಜರು, ಆಮದಾರ್ ಸಂಗಟ ಅವರು ಮೊದಲು ಕರೆದು ಜಗಳ ಆಡಿದ್ರು. ಯಾರ ಸಲುವಾಗಿ? ಶೇತಕರಿ ಸಲುವಾಗಿ. ಶೇತಕರಿ ಅಂದ್ರೆ ನನ್ನ ಮನೆ ಮನುಷ್ಯರವರು, ನನ್ನವರು. ಯಾವಾಗಲೂ ಶೇತಕರಿಗೆ ತ್ರಾಸ ಆಗಬಾರದು ಅಂತ ಒಂದು ವಿಚಾರದಿಂದ ಈಗಂತಲ್ಲ.
त्याचप्रमाणे आज ज्यांचा आपण सत्कार केला ते आपल्या गावचे माजी मंत्री माननीय मधुकररावजी चव्हाण साहेब आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सर्व गावातील प्रतिष्ठित नागरिक, माता भगिनी आणि पत्रकार बांधवांनो, इटकळ, जळकोट, नळदुर्ग, तुळजापूर या ठिकाणी आलेले आमचे सहकारी बांधव, पत्रकार या सर्वांचे या ठिकाणी मी जाहीररित्या आभार मानतो आणि आजचा कार्यक्रम संपला अशी जाहीर करतो.